सोलापुरात छोटा हत्ती या वाहनातून श्री गणेशाची मूर्ती घेऊन येताना मागून जड वाहनाने ठोकरल्याने 15 जण जखमी झाले. यातील 2 महिला गंभीर आहेत. अक्कलकोट रस्त्यावर शनिवारी सायंकाळी ही घटना घडली. जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू असल्याचे पोलीस उपायुक्त अजित बोऱ्हाडे यांनी सांगितले. सोलापुरात इमारतींना आग लागल्यास वाचवणार कोण? धक्कादायक वास्तव आले समोर. शहरातील 24 मीटरपेक्षा अधिक उंचीच्या इमारतींना फायर फायटिंग यंत्रणा कार्यान्वित असणे अनिवार्य आहे. त्यासाठी महापालिकेच्या अग्निशामक दलाकडून ना हरकत मिळवावी लागते. परंतु याच विभागाकडे तितक्या उंचीची शिडी नाही. 35 फूट उंचीच्या शिडीने 200 फूट उंचीवरील आग विझवणार कशी, असा प्रश्न सामान्य सोलापूरकरांना पडला आहे. राज्यात महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असताना चोपडा तालुक्यात शनिवारी माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. विरवाडे मालापूर रस्त्यावर एका 12 वर्षीय मुलीवर अत्याचार करून तिची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. तिच्या लहान बहिणीने हा प्रकार गावकऱ्यांना सांगितल्यानंतर ही घटना उघडकीस आली. आरोपी मुकेश पुना बारेलास वय 22 याला पोलिसांनी अटक केली आहे. निलंबित प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर हिला भारतीय प्रशासकीय सेवेतून तात्काळ बडतर्फ करण्याचे आदेश केंद्र सरकारने दिले आहेत. बनावट दिव्यांग प्रमाणपत्र देऊन तिने नोकरी मिळवल्याचे उघड झाले आहे. तत्पूर्वी दिल्ली हायकोर्टाने गुरुवारी बनावट प्रमाणपत्र प्रकरणात पूजाला 26 सप्टेंबरपर्यंत संरक्षण दिले आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते खासदार sanjay raut येत्या गुरुवारी solapur दौऱ्यावर येणार असून त्यासाठी शिवसेनेच्या वतीने तयारी करण्यात येत आहे. सोलापुरात मुक्काम राहणार असून शुक्रवारी सकाळी मुंबईकडे प्रयाण होणार आहे. गणपती मंडळाच्या मंडप उभारणीच्या कारणावरून झालेल्या वादास एकास बेदम मारहाण झाली आहे. ही घटना बरूर तालुका दक्षिण solapur येथे 6 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली. तळे हिप्परगा येथील तलावावर फिरण्यासाठी गेलेल्या एका नोकरदारास लुटल्याची घटना घडली आहे. पोलीस असल्याची बतावणी करून लुटले गेले. यातील 7 जणांना तालुका पोलिसांनी 12 तासात अटक केली आहे. न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना 8 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. त्यांच्याकडून 2.5 लाखांचा मुद्देमालही हस्तगत करण्यात आला आहे. घाणेरड्या राजकारणामुळे मी पोलिसांना शरण आलो, शिल्पकार जयदीप आपटेचा दावा. मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी शिल्पकार जयदीप आपटे आणि चेतन पाटील यांना 10 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यावेळी आपटेने न्यायालयात सांगितले की घाणेरड्या राजकारणामुळे त्याने शरणागती पत्करली.
Mahavikas आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण यावरून रस्सीखेच सुरू आहे. याच सर्व घडामोडींवर आता राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मोठे भाष्य केले आहे. शरद पवार साहेबांच्या डोक्यात मुख्यमंत्री कोणाला करायचे हे जवळजवळ शिजत आहे, असे वक्तव्य फडणवीसांनी केले आहे. जरांगेंवर आरोप करणं थांबवा, यापुढे विजयाचा गुलाल उधळू देणार नाही, मराठा आंदोलकाने भुजबळांना सुनावले. मनोज जरांगे पाटलांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी 288 मतदारसंघात उमेदवार उभे करून दाखवावेत आणि माझ्या विरोधात निवडणूक लढवावी, असे ओपन चॅलेंज भुजबळांनी दिले होते.